नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. औषध निरीक्षक म्हणजेच drug inspector गट ब ची याचे जवळपास पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त पद रिक्त बघायला मिळतात. बघा, औषध निरीक्षकांची रिक्त पंच्याहत्तर टक्के पदे कधी भरणार? म्हणजे एकूण जर आपण मंजूर पदं पाहिली तर ती आहेत दोनशे, भरली किती गेलेली आहेत एकशे सॉरी रिक्त किती आहेत एकशे बावन्न, म्हणजे भरली किती गेलेली आहेत अठ्ठेचाळीसच पदं भरली गेलेली आहेत. म्हणजे विचार करा, जी गोष्ट फार महत्वाची असते म्हणजे ड्रग इन्स्पेक्टरचं काम काय असतं की ज्या गोळ्या वगैरे असतात, काही गोष्टी असतील त्यांची तपासणी करणं, औषधांची तपासणी करणं. आणि जर एवढा कमी स्टाफ असेल, एवढा मोठा महाराष्ट्र आहे आपला, एवढी मोठी लोकसंख्या आहे, त्याला जर फक्त अठ्ठेचाळीस अधिकारी काम करत असतील तर कशा पद्धतीने काम होणार आहे, प्रशासनावर किती मोठ्या प्रमाणे लोड येणार आहे, तर त्या सगळ्या बाबी देखील इथं दिलेल्या आहेत. तर त्या आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. बघा, औषध निरीक्षकांची रिक्त पंच्याहत्तर टक्के पदे कधी भरणार? दोनशे पदे मंजूर आणि रिक्त पदे किती आहेत एकशे बावन्न रिक्त पद आहेत. बघा, गुणवत्ता तपासणीसह महत्वाची कामे याच्यामुळे प्रलंबित राहत आहेत. राज्यातील औषध विभाग हा अत्यंत महत्वाचा विभाग आहे. ऍक्च्युली हा इमर्जन्सी विभाग आपण म्हणू शकतो, फार महत्वाचा आहे. जसं की फायर ब्रिगेड असेल, मेडिकल असेल, तर हे विभाग फार महत्वाचे असतात. मोठ्या प्रमाणावर रिक्त पदांमुळे त्यांचे कामकाज अडचणीत आले आहे. राज्यात औषध निरीक्षक पदाच्या मंजूर पदांपैकी पंच्याहत्तर टक्के पदे रिक्त आहेत, दोनशे पदं मंजूर आहेत आणि केवळ अठ्ठेचाळीसच अधिकारी कार्यरत आहे. यामुळे औषधांच्या गुणवत्तेची तपासणी, औषधांचे नियमन, औषधांच्या विक्रीवरील देखरेख यांसारखी कामं जी आहेत तर ते प्रलंबित होतात. तसेच बनावटी औषधांची तपासणी अहवाल येण्यास विलंब लागत आहे आणि त्याचा अप्रत्यक्ष परिणाम हा रुग्णांवर होत आहे, म्हणजे आपल्यासारख्या सामान्य जनतेवर जो आहे तर तो होत आहे. औषध निरीक्षकांची दोनशे पदांपैकी एकशे बावन्न पदं रिक्त आहेत. त्यापैकी एकशे नऊ पदं भरण्यासाठी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विभागाने मागणी पत्र एमपीएससी कडे सादर केलेले. बघा, दोनशे पदं ही मंजूर आहेत, म्हणजे एवढी त्यांना भरावीच लागतील. एकशे बावन्न पदं रिक्त आहेत. या एकशे बावन्न पदं तर भरणं शक्य नाही होत कधीतरी, तर एकशे नऊ पदांची लवकरच आपल्याला एक मोठी जाहिरात पाहायला मिळेल. आणि लक्षात घ्या, एकशे नऊ पदांनंतर लवकर ऍड येणारच नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. आता जर ही एकशे नऊ पदांची ऍड आता आली तर पुढच्या चार पाच वर्ष तर अजिबातच ऍड येणार नाही. म्हणून जे ड्रग्ज इन्स्पेक्टरची तयारी करत असतील ना त्यांनी या एकशे नऊ पदांना नक्की टार्गेट केलं पाहिजे, कारण की त्यांनी मागणी पत्र पाठवलेलं आहे. बघा, तुम्हाला पुढे मी दाखवतो. बघा, हे विधानसभेचं श्री नरहरी झिरवळ जे या विभागाचे मंत्री आहेत, तर त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की ते पद भरणार आहेत का, त्यांनी इथं सांगितलेलं होतं. बघा, औषध निरीक्षकांच्या मंजूर दोनशे पदांपैकी एकशे बावन्न पद रिक्त आहेत. त्यापैकी एकशे नऊ पदांसाठी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मागणी पत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगास सादर करण्यात आलेले आहे. म्हणजे कळालं का तुम्हाला, हे डायरेक्ट विधानसभेत दिलेलं उत्तर आहे. म्हणजेच भविष्यात आपल्याला जाहिरात जी आहे तर ती याची येणार आहे, जाहिरात शंभर टक्के येणार आहे.
जाहिरात शंभर टक्के येणार आहे, डेटमध्ये इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु तुमचा अभ्यासक्रम पण मोठा आहे ना मित्रांनो. जर तुम्ही म्हणाल जाहिरात येईल तेव्हा अभ्यास सुरू करेल, असं चालणार नाही. तुम्हाला आत्तापासूनच अभ्यास जो आहे तर तो सुरू करावा लागणार आहे. बघा, महाराष्ट्र फार्मसी फोरमचे संचालक आदित्य वगैरे यांनी पण सांगितलेलं आहे की औषध निरीक्षक परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे वय उलटत चालले आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती कठीण होत आहे, सततच्या प्रतीक्षेमुळे अनेकांचे मानसिक संतुलन बिघडत आहे, त्यामुळे एमपीएससी औषध निरीक्षक पदाची जाहिरात त्वरित प्रसिद्ध करावी. म्हणजे ऑलरेडी समाज माध्यमांमधून आणि बाकीच्या गोष्टींमधून देखील एमपीएससी आयोगावर प्रेशर येत आहे आणि ते लवकरच याची जाहिरात जी आहे तर ते प्रसिद्ध करतील. औषध निरीक्षका पदाची एक महत्वाची अडचण अशी होती की त्याची अट, पात्रता, पात्रतेमध्ये अनुभव सांगितलेला होता, पण तो आता अनुभव शिथिल करण्यात आलेला आहे. बघा, महाराष्ट्र औषध निरीक्षक पदासाठीची अट आता शिथिल करण्यात आलेली आहे. मग आता पात्रता नेमकी काय असणार आहे? बघा, त्यांनी पात्रता हे एमपीएससीचं डायरेक्टली आता रूल्स चेंज झालेले आहे. डिग्री इन फार्मसी म्हणजे डी सॉरी बी फार्मसी वाले करू शकतात, डी वाले भरू शकतात का? तर याचं उत्तर आहे नाही, डी वाले अजिबातच फॉर्म भरू शकत नाही. फार्मास्युटिकल केमिस्ट्री याच्यामध्ये डिग्री किंवा डिग्री इन फार्माकोलॉजी विथ कोणता सब्जेक्ट पाहिजे, स्पेशलायझेशन इन क्लिनिकल फार्माकोलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजी फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी, या तीनच गोष्टींमध्ये फॉर्म भरू शकतात. एक आहे बी फार्मसी, मग कोणाचं एम फार्मसी असेल भरू शकतो, ऑब्व्हियसली भरू शकतो. दुसरं आहे फार्मास्युटिकल केमिस्ट्रीमध्ये डिग्री पाहिजे किंवा डिग्री इन फार्माकोलॉजीमध्ये पाहिजे, त्याच्यामध्ये पण काय दोनच, एक क्लिनिकल फार्माकोलॉजी आणि मायक्रोबायोलॉजी, याच्यामध्ये जर तुमची डिग्री असेल तर तुम्ही या ड्रग इन्स्पेक्टरच्या एकशे नऊ पदांसाठी नक्कीच जे आहे तर ते अर्ज करू शकतात. बघा, हा त्यांचा परीक्षा पॅटर्न असणार आहे, ज्याच्यामध्ये लेखी गुण किती असणार आहेत दोनशे आणि मुलाखत किती असणार आहे पन्नास गुण असणार आहेत. याच्यामध्ये शंभर प्रश्न असतील, दोनशे गुणांसाठी एक तास वेळ असेल, दर्जा पदवीचा आणि इंग्रजी माध्यम असणार आहे. याचा संपूर्ण अभ्यासक्रम जो आहे ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघू शकतात. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.